आज आपण आलेलो आहोत Ravangaon प- पोलीस चौकीच्या हद्दीतील Daund Police स्टेशनच्या हद्दीमध्ये Ravangaon या ठिकाणी. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी अवैध व्यवसाय व्यवसाय चालू होता. या ठिकाणी अ, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल यांच्या विशेष पथकाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि सध्या आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चालू होता. अ, आनंद गार्डन हॉटेल लॉजिंगमध्ये हा व्यवसाय चालू होता. एस पी साहेबांच्या, पोलीस अधीक्षक साहेबांच्या विशेष पथकाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि प्रथमदर्शनी माहितीच्या आधारे दहाच्या जवळपास व्यवसाय अ, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि या ठिकाणी अ, जो आहे Prabhakar Anna नावाचा व्यक्ती हा व्य- व्यवसाय चालवत होता, त्याला पण ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सध्या अ, या व्यक्तीला पोलिसांनी अ, ताब्यात घेऊन आता पुढील चौकशीसाठी या ठिकाणी घेऊन जात अ, आहेत. आणि या ठिकाणी Daund Police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुद्धा दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी अ, वारंवार नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. या ठिकाणी व्यवसाय व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू होता, याची दखल घेऊन स्वतः पोलीस अ, अधीक्षक संदीप गिल साहेबांनी विशेष पथक पाठवून या ठिकाणी अ, कारवाई केलेली आहे आणि लवकरच यांचा जो आहे अ, गुन्हा दाखल करण्याचा जो प्रोसेस आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जवळच गुन्हा दाखल करून यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. पुढील माहितीसाठी आपण पाहत राहा मी मराठी. मी Azhar Qadri, Mi Marathi.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.